नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी बारावी सायन्सनंतर फार्मसीमध्ये ॲडमिशन घेत असतात. त्यामध्ये मी D pharm diploma in pharmacy असेल, दोन वर्षाचा डिप्लोमा लेवलचा कोर्स, किंवा B pharm bachelor of pharmacy चार वर्षाची डिग्री असेल. तर ही जी ॲडमिशन प्रोसेस आहे, अनेक जणांना यावेळेस खूप कमी मार्क्स आहेत, तर कमी मार्क्स असतील तर तुम्हाला ॲडमिशन मिळेल का? आणि जे काही डायरेक्ट ऑफलाईन ॲडमिशन आहे, मॅनेजमेंट कोट्यातून ॲडमिशन आहे, तर ते कधी घ्यायचं, ते घेत असताना काय काळजी घ्यायची आहे, स्पॉट राऊंड किंवा अगेन्स्ट कॅप हा एक प्रकार असतो आणि दुसरा एक प्रकार म्हणजे मॅनेजमेंट कोटा, हे दोन वेगळं आहे, यामध्ये नेमका काय फरक आहे, तर या सगळ्या गोष्टींची सविस्तर माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यापूर्वी बऱ्याच जणांनी वारंवार काही कमेंट करून डाऊट विचारलेले आहेत किंवा अनेक जणांचं कन्फ्युजन असतं, ते दूर करतो. लक्षात ठेवा, डी फार्म अर्थात डिप्लोमा इन फार्मसी जो दोन वर्षाचा डिप्लोमा लेवलचा कोर्स आहे, या कोर्ससाठी तुम्हाला तुमचा ग्रुप क्वालिफाय असण्याची आवश्यकता नाही आहे. ग्रुप क्वालिफाय असणं म्हणजे काय, तुमचा ट्वेल्थचा पी सी बी किंवा पी सी एम कोणताही ग्रुप असेल त्यामध्ये ओपनसाठी हे किमान वन थर्टी फाय मार्क्स आणि रिझर्व्ह कॅटेगरी, मग कुठलीही तुमची कॅटेगरी असू दे, O B C, S C, S T किंवा आता मराठा आरक्षण एस ई बी सी किंवा ई डब्ल्यू एस, तर आरक्षण असेल तर तुम्हाला किमान वन ट्वेंटी मार्क्स ग्रुपमध्ये असणं आवश्यक असतं. आणि हा ग्रुप क्वालिफाय कुठे असावा लागतो, जर तुम्ही बी फार्म बॅचलर ऑफ फार्मसीला ॲडमिशन घेत असाल तर ग्रुप क्वालिफाय असावा लागतो. डिप्लोमाच्या ॲडमिशनसाठी जे मेरिट लागतं ते तुमच्या बारावीच्या जे काही ग्रुप असेल P C B P C M त्या ग्रुपच्या मार्क्सवरती डी फार्मच्या ॲडमिशन होतं. आणि जे काही बी फार्म बॅचलर ऑफ फार्मसीचं ॲडमिशन आहे त्यासाठी तुमचा ग्रुपही क्वालिफाय असणं गरजेचं असतं आणि तिथलं ॲडमिशन आहे ते तुमच्या पूर्णपणे सी ई टी किंवा नीटच्या मार्क्सवरती होत असतं. अर्थात इथं तुम्हाला जर कमी मार्क्स असतील सी ई टीला किंवा म्हणजे डिप्लोमाला ॲडमिशन घेतात त्यांच्या ग्रुपमध्ये कमी मार्क्स असतील तर तुम्हाला ॲडमिशन मिळेल का फार्मसीला याबाबत बघूया. तर त्यासाठी यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये आपण कट ऑफ कसा पाहायचा हे सांगितलेलं आहे. तुम्ही ज्या जवळच्या कॉलेजला किंवा कोणत्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायला विचार करत आहात तिथले कट ऑफ एकदा तुम्ही पाहून घ्या आणि कट ऑफ पाहून विचार करा की तुम्हाला ॲडमिशन मिळेल का नाही. बरेच कॉलेज नवीन जे असतात त्या ठिकाणी कमी कट ऑफ लागतो, ते कॉलेज देखील तुम्ही विचारात घेऊ शकता जर तुम्हाला खूपच कमी मार्क्स असतील तर. आणि आता मग कमी मार्क्स आहेत तर डायरेक्ट ऑफलाईन ॲडमिशन मॅनेजमेंट कोट्यातून जे ॲडमिशन होतं, ऑफलाईन ॲडमिशन ज्या ठा-, ज्या ठिकाणी डोनेशन भरावं लागतं, तर ते ॲडमिशन काय असतं व ते कधीपासून घेतलं पाहिजे. तर त्याआधी पहिल्यांदा जे काही अगेन्स्ट कॅप किंवा स्पॉट राऊंड म्हणून प्रकार असतो तो काय आहे आणि ज्याला आपण डायरेक्ट किंवा ऑफलाईन ॲडमिशन मॅनेजमेंट कोटा म्हणतो तर तो काय आहे, यामधला फरक जाणून घेऊया. एक असतो स्पॉट राऊंड किंवा अगेन्स्ट कॅप सीट, तर ते काय आहे लक्षात ठेवा, ज्यावेळेस CAP round one, CAP round two, CAP round three हे होत असतं आणि त्यानंतर जर काही जागा शिल्लक असतील तर त्यासाठी गव्हर्नमेंटच्या नियमानुसार तुम्हाला त्या शिल्लक राहिलेल्या जागा अगेन्स्ट कॅप भरायच्या असतात. त्यासाठी तुम्हाला कॅप राऊंडमध्ये जशी प्रोसेस करतो त्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना बोलवून त्यांचे सेपरेट ॲप्लिकेशन घेऊन मेरिट लावून ॲडमिशन ते करायचं असतं.
ही प्रोसेस खास करून गव्हर्नमेंट कॉलेज करत असतात. प्रायव्हेट कॉलेज अगेन्स्ट कॅप किंवा स्पॉट राऊंडच्या जागा देखील डोनेशन घेऊनच भरत असतात. आता डायरेक्ट ऑफलाईन ॲडमिशन किंवा मॅनेजमेंट कोट्याचं ॲडमिशन काय असतं, तर लक्षात ठेवा, कुठल्याही कॉलेजला जर साठ जागा असतील तर त्यातल्या पंचेचाळीस किंवा पन्नासच जागा तुम्ही बघितला असेल कॅप राऊंडची जी काही सीट मॅट्रिक्स असतं त्यामध्ये ठराविक जागा ह्या आहेत त्याच तेवढ्या कॅप राऊंडसाठी असतात आणि उरलेल्या दहा ते पंधरा जागा या ऑफलाईन ॲडमिशन मॅनेजमेंट कोट्यासाठी असतात. तर ते कॉलेज त्यांच्या संस्था स्तरावरती मॅनेजमेंट लेवलवरती भरत असतं. तर यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी मेरिट वगैरे विचारात घेतलं जात नाही, डिरेक्टली तुम्ही डोनेशन भरून ते ॲडमिशन घेऊ शकता. आता हे ॲडमिशन कधी सुरू होतं? बऱ्याच जणांना वाटतं की आम्ही या या कॉलेजमध्ये चौकशी केली आणि आत्ता आम्हाला ते डायरेक्ट ऑफलाईन ॲडमिशन मॅनेजमेंट कोट्यातून देत आहे. लक्षात ठेवा, ते तुम्हाला आत्ता सांगतील आम्ही ॲडमिशन देत आहोत, पण लक्षात ठेवा ही ॲडमिशन प्रोसेस मॅनेजमेंट कोट्याची करण्यासाठी देखील तुम्हाला मिनिमम जी प्रोसेसर प्रोसेस आहे रजिस्ट्रेशन करणं सी ई टी सी एलच्या वेबसाईटवरती बी फार्मसाठी आणि डिप्लोमाच्या ॲडमिशनसाठी D T E post H S C डिप्लोमाच्या वेबसाईटवरती रजिस्ट्रेशन हे सर्वांनाच करावं लागतं. आणि त्यामुळं किमान तुम्ही at least CAP round one टूपर्यंत तरी ॲटलिस्ट कॅप राऊंडमध्ये पार्टिसिपेट व्हा. डिप्लोमाला नंबर लागतोय का, बी फार्मला नंबर लागतोय का चेक करा. तुमचा कॅप राऊंड वन किंवा कॅप राऊंड टूपर्यंत जर लागत नसेल नंबर तर तुम्ही ऑफलाईन मॅनेजमेंट कोट्याच्या ॲडमिशनसाठी विचार करू शकता. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही मॅनेजमेंट कोटा ऑफलाईन ॲडमिशन घेता त्यावेळेस तुम्हाला कुठल्याही पद्धतीची स्कॉलरशिप मिळत नाही. जर तुमचा CAP round through online number लागला असेल तर तुम्ही स्कॉलरशिपचे बेनिफिट घेता, पण या ठिकाणी जर ऑफलाईन मॅनेजमेंट कोट्यातून तुम्ही प्रवेश घेत असाल तर तुम्हाला कुठल्याही पद्धतीचे स्कॉलरशिपचे बेनिफिट मिळत. दुसरी गोष्ट, मॅनेजमेंट कोट्यातून ॲडमिशन घ्यायचंच आहे, तुम्हाला कमी मार्क्स असतील तरी देखील at least CAP round one two थ्रीपर्यंत participate करा. ज्या कॉलेजला ॲडमिशन घेताय त्यांना सांगून ठेवा की आम्हाला असं असं मॅनेजमेंट कोट्यातून ॲडमिशन घ्यायचं आहे, ती प्रोसेस नंतर करून घ्या. आणि ऑफलाईन अर्थात मॅनेजमेंट कोट्यातून प्रवेश घेत असताना ज्या कॉलेजला ॲडमिशन घेताय ॲटलिस्ट तिथं तुमची कोणाची तरी ओळख असणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला ती डायरेक्ट ॲडमिशन दिली जात नाही की आमच्या इथं एवढं एवढं डोनेशन घेतलं जातं असं जातं. कोणाची ओळख असेल तर तिथं जाऊन तुम्ही डिरेक्टली कॉलेजवरती जाऊन तुम्ही ती चौकशी करू शकता. दुसरी गोष्ट, बऱ्याच मोठमोठ्या कॉलेजेसमध्ये किंवा अनेक कॉलेजेसमध्ये असा प्रकार घडतो की डोनेशन देऊन तुम्ही ॲडमिशन घेता तर त्या ठिकाणी डोनेशन देता ते कुठल्याही पद्धतीची त्याची तुम्हाला रिसिप्ट म्हणजे ओरिजिनल रिसिप्ट वगैरे असं नाही. हे जे पैशाचे व्यवहार होतात ॲक्च्युली ते लिगल नसतात. त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्यासाठी ती सीट जर रिझर्व ठेवली जात आहे, कोणी ओळखीचं असेल तर त्या ठिकाणी ती प्रोसेस तुमची स्मूथ होईल आणि थोडी विश्वासार्हता जास्त राहील. आणि हे जे प्रोसेस करायची आहे ऑफलाईन ॲडमिशन, तुमचे पॅरेंट्स सोबत असणं गरजेचं आहे किंवा ते जे कॉलेज आहे त्या कॉलेजमधलं कोणीतरी ओळखीचं असणं गरजेचं आहे, जेणेकरून ती प्रोसेस स्मूथली होऊन जाईल. तर यापूर्वी देखील मी एक व्हिडिओ बनवलेला आहे ऑफलाईन अर्थात मॅनेजमेंट कोट्यातून ॲडमिशन कशा पद्धतीनं घ्यायचं, तेव्हा कुठली काळजी करायची, त्याची देखील लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये पुन्हा मी देतोय, तिथं जाऊन तो व्हिडिओ पहा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ऑफलाईन ॲडमिशन घेण्यापूर्वी एकदा कॅपराऊंडमध्ये पार्टिसिपेट करा आणि जे काही ॲडमिशन प्रोसेस आहे त्या संदर्भात काळजी घ्या, खबरदारी घ्या, कॉलेजेसबाबत माहिती घ्या. कॉलेज दहा ते पंधरा वर्ष जुनं असणं गरजेचं आहे. जर ऑफलाईन ॲडमिशन घेताय असंही डोनेशन भरताय तर चांगल्यात चांगल्या कॉलेजसाठी प्रवेश घ्यायला थोडीशी तुम्ही तयारी दाखवा. नवीन कॉलेजेस आहेत जिथे ॲडमिशन जास्त होत नाहीत, अशा कॉलेजेसमध्ये डोनेशन जास्त घेतलं जात नसेल किंवा मग डोनेशनही कधी कधी घेतलं जात नाही, असेही कॉलेजेस आहेत. पण त्या कॉलेजच्या बाबतीत तुम्ही थोडीशी माहिती घ्या की कॉलेज किती जुनं आहे, कॉलेजमध्ये सर्व जे काही लॅब फॅसिलिटी आहेत, जे काही फॅकल्टी आहे, हे सगळ्या गोष्टी बरोबर आहे का. जुन्या विद्यार्थ्यांकडून तिथल्या माहिती घ्या की शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं. आणि ऑफलाईन ॲडमिशनबाबत कोणी ओळखीचा असेल तरच ही सर्व प्रोसेस करून घ्या आणि त्यासाठी घाई करायची आवश्यकता नाही. कॅपराऊंड वन टूपर्यंत तरी ॲटलिस्ट पार्टिसिपेट करा, तुम्हाला लक्षात येऊन जाईल कुठल्या कॉलेजचा किती कट ऑफ लागतोय. जर एखादं कॉलेज तुमच्या भागात असेल तर त्या कॉलेजचा कट ऑफ कमी लागत असेल तर तिथलाही विचार करू शकता कॅपराऊंड थ्रू जाण्यासाठी, जेणेकरून तुम्हाला स्कॉलरशिपचे बेनिफिट देखील मिळतील. आणि कॅपराऊंड वन टू नंतर मग शेवटी विचार करा की ऑफलाईन ॲडमिशन घ्यायचं की नाही. पुन्हा एकदा रिपीट करतो महत्त्वाचा मुद्दा. अगोदर सुरुवातीला यापूर्वी आपण अनेक व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की कट ऑफ कसा पाहायचा. अगोदर सुरुवातीला कट ऑफ पाहून घ्या. कमी कट ऑफचे कॉलेज असतील तर तिथं ऑनलाईन ॲडमिशनसाठी पहिलं ट्राय करा. ऑनलाईन नंबर लागतच नसेल, लागण्याची शक्यता कमी वाटत असेल तर ॲटलिस्ट कॅपराऊंड टू किंवा थ्री नंतर मग पुन्हा विचार करा की ऑफलाईन ॲडमिशन घ्यायचं का. आणि ऑफलाईन ॲडमिशन विद्यार्थी शक्यतो जवळच्या ओळखीच्या कॉलेजमध्ये घेतात, तर तिथे सांगून ठेवा आम्ही ऑफलाईन ॲडमिशनचा विचार करतोय, तोपर्यंत at least CAP round one two होऊन जाऊ दे. ठीक आहे, बरीचशी चर्चा होते या विषयावरती, व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे, इथं आपण चर्चा ही थांबवूया. तुमचे डाऊट्स वेगळे अजून काही असतील तर ते खाली कमेंट करा. व्हिडिओ पूर्ण पाहत चला, ऑलरेडी सगळे डाऊट डिस्कस केलेले असतात. शिवाय चॅनलवरती प्लेलिस्ट आहे ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस फार्मसीमधील कोर्स निवडताना, ज्याची लिंक मी ऑलरेडी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ते व्हिडिओ पाहाल तर तुमचे बाकीचे डाऊट्स देखील सॉल्व्ह होतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.